जनतेला सुरक्षा लागणारी जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. भूमी अद्ययावत कायदा 1913ची अंमलबजावणी तात्काळ करा व शिर्शी कॅनल ची दुरुस्ती करा. सोनपेठ तालुक्यातील दुबार पेरणी पावसाचा खंड अतिवृष्टी बाधित शेतातील ट्रॅक्टर.
इतकं वाढलं की कितीचा? 9चा उतार. गुडघ्याच्या वरी गेलं, मांड्याला गेलं की 12चा उतार. कितीचा उतार? 12चा. मग मला सांगा, त्या सॅटेलाइट डाट्यामध्ये तुम्हाला जर 12चा उतार, सोयाबीन सगळं वाहून गेलं आणि त्यानं दाखवलं गुडघ्या इतकं मांड्या इतकं, 12चा उतार जर आला तर तुम्हाला येणार आहे का विमा? हे पीक कापणी प्रयोगावर विमाच नाही. मी तर म्हणालो राजा, हे चारही ट्रिगर बंद केले त्यांनी. आता जे आपल्याला पीक कापणी प्रयोगाचं म्हणाले, पीक कापणी प्रयोगाचं आपल्या हातात काही चूल नाही, त्यांनी वरूनच केलंय ते सगळं. आणि वरचा डाटा राजे तुम्हाला सांगतो, वरचा जो सॅटेलाइट डाटा आहे त्याच्यामध्ये लय मोठा घोळ आहे. सॅटेलाइट डाटा हा पुण्याच्या आयुक्त कार्यालयामधून प्रसिद्ध होतोय. तुम्हाला सांगतो भावांनो, कालचं अधिवेशनामध्ये सुरेश धस त्यांचं जर भाषण ऐकलं असेल, त्यांचा जो प्रश्न ऐकला असेल, त्यांनी सभागृहामध्ये सांगितलं की उदय देशमुख, विनय आवटे हे दोघ जण कृषी संचालक आहेत. ते ठरवितात अधिकारी की तुमचं गुडघ्या इतकं सोयाबीन दाखवायचं का मांड्या इतकं दाखवायचं, तर कोण ठरविते ते. आणि त्यांची त्या अधिकाऱ्याची SIT चौकशीची मागणी केली त्यांनी, कारण त्यांनी भरमसाठ ह्या कंपन्याकडून पैसा खाल्ला, रगड पैसा. आमची किमान त्याच्यासोबत 5-25 वेळेस बैठक झाली असेल. हे जे दोन अधिकारी आहेत ना, त्या दोन अधिकाऱ्यासोबत किमान 5-25 वेळेस बैठक झाली असेल. ज्या ज्या वेळेस विम्याचा प्रश्न पुण्याच्या आयुक्त कार्यालयामध्ये घेऊन गेलो, हे दोघ जण हवालदार तयारच असतात तिथं आणि कंपनीचा एजंटपणा करणारे. आम्हाला आज तागायत काय वाटायचं की बाबा हे एवढे दाखवायला तर शेतकऱ्याची बाजू दाखवायची, काय म्हणायचे माहिती का? आम्ही बी शेतकऱ्याचं पिल्लू, आम्ही बी शेतकऱ्याचं पोरग, हे दोघंही म्हणायचे. पण शेतकऱ्याच्या नरडीचा घोट घ्यायचं काम त्या हरामखोरांनी केलेलं. प्रत्येक वेळेस त्याच्याकडे गेलं की ते म्हणायचे काय नाही, तुमचं काम होऊन जाते, तुम्हाला विमा मिळून जाते. की लगेच आम्ही सांगायचं आम्हाला 32,000 विमा लागायला, की त्यांनी 28,000 बसवायचा विमा. किती हजारात बसवायचा? 28,000. एका शेतकऱ्याचे 4,000 हेक्टर माग मारायचे. आता त्यांच्या पुढे अपील करायची आपली ताकद नाही, दिल्लीला आपण जाऊ शकत नाही. म्हणजे असं शेतकऱ्याला लुबाडण्याचं काम त्या पुण्याच्या लोकांनी बी केलेलं आहे आणि त्यांचे हप्ते हे सगळ्या मंत्र्या संत्र्याला सगळ्याला आहे, त्याचा काय वाद नाही. तर ही एकंदरीत ज्यावेळेस आपल्यावर नैसर्गिक आपत्ती येईल तर ह्या पीक विमा योजनेचे 3 तेरा वाजवण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे, हे तुम्हाला आवर्जून मला याच्यामध्ये सांगायचंय. तसंच झालं तर या अतिवृष्टीच्या निकषामध्ये सध्या सरकारनं बदल केले, NDRFच्या निकषामध्ये बी बदल केले आणि आपल्याला सांगितलं की कुठे तुम्हाला 25,000 मदत देतो, 18,000 मदत देतो, 3 हेक्टर पर्यंत मदत देतो, पण त्यांनी तसं न करता 13,500 रुपये हेक्टर, 13,800 रुपये तीच मदत कायम ठेवली आणि 2 हेक्टरची 8 कायम ठेवली. म्हणजे सांगायचं एक आणि करायचं एक. या भाजपच्या असेल ह्या आघाडी सरकारचं, युती सरकारचं काम आहे. भावांनो, आपण या चक्काजाम आंदोलनामध्ये सहभागी झाला त्याबद्दल शेतकऱ्याच्या वतीनं मी आपले कोटी कोटी आभार मानतो. यानंतर आमचे मार्गदर्शक गणेश पाटील हे आपल्याला संबोधित करतील.
हे प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या प्रश्नावर आज जे आंदोलन चालू आहे, तर सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. यानंतर शेतकरी संघटनेचे गणेशराव पाटील साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रम चक्काजाम आंदोलनाला उपस्थित सर्व शेतकरी मित्र, पोलीस भाऊ, प्रशासनातील चंदेल सर, उपस्थित सर्व मित्र, प्रत्येक शेतकऱ्याची कर्जमाफी करू. दुसरं युतीचं आज जे महाविकास आघाडीचं सरकार आहे, भाजपचं सरकार आहे आणि त्यांच्या अलायन्सचं सरकार, आता ते काय पुन्हा निवडणूक झाल्यावर कोण कोणीकडे गेलं आणि कोण कोणीकडे नाही, त्यांनी आकडा दिला नाही, 3 लाख वगैरे असं काही म्हटले नाहीत त्यांनी. पण आम्ही सत्तेवर जर आलो तर आम्ही एक महिन्याच्या आत, ते तर एक महिन्याच्या आत नाही, पहिल्या अजित पवार तर असा म्हणाला की पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सगळ्यात अगोदर महत्वाचा कोणता निर्णय घेतला जाईल तर तो शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा. भावांनो, ते माफी म्हणते, आपण मुक्ती म्हणतो. आता या माफी कोणाला दिल्या जाते? माफी काहीतरी ज्याच्या हातानं गुन्हा घडला जातो, ज्याच्या हातानं गुन्हा घडला जातो त्याला त्यानं माफ करायचे, त्यानं माफी घ्यायची. पण आपण असं काय शेत पिकवायलो आपण, माल पिकवायलो आपण, अन्न पिकवायलो आपण आणि सगळ्या जगाचं भरण पोषण करायला आपण, हा आपला जर गुन्हा असेल तर तो गुन्हा हजारदा आपण करायला तयार आहे. याच्या पलीकडे आपला कोणता गुन्हा आहे? याच्या पलीकडे आपल्याला कोणतं कर्ज झालंय? का कर्ज झालंय? कर्ज आपल्या हातानं झालंय का?
भावांनो, आपण जे कर्ज करतो, आपल्याला जे कर्ज होतंय ते आपल्याला प्रति क्विंटल आपल्या मालाला किमान 1000 ते 1200 रुपये एका क्विंटल माग आपल्याला कमी मिळतात. हे कमी का मिळतात? नैसर्गिक अवस्था देशामध्ये जगामध्ये अन्नधान्याची गरज नाही असं आहे का? तर असं नाही. सरकार जे हमी भाव जाहीर करते त्या हमी भाव स्टेबल इतका देशामध्ये इतर देशामधून आयात करू नये आणि शेतकऱ्याच्या मालाचा भाव पाडू नये अशा प्रकारचं धोरण असायला हवं. पण तसं धोरण होतंय का? तर नाही. हमी भाव काय सोयाबीनचा? 5000 रुपये. मग 5000 रुपये हमी भाव असल्यावर हमी सोयाबीन केवढ्याला चाललंय? 3800, 4000, आज 4200 रुपयाला. कापसाचा हमी भाव काय? 7000. चाललाय किती? 5.5, 6000. उरलेले ते 1000 1500 रुपये ही जी रक्कम आहे ही आमची अधिकृत रक्कम तुमच्याकडे. आम्ही तुम्हाला काही वेगळं बोलत नाहीत, ही आमची अधिकृत रक्कम आहे. पण ही अधिकृत रक्कम आमचीच तुमच्याकडे राहिल्यामुळं आम्ही कर्जबाजारी आहेत. कर्जबाजारी होण्याचं याच्या पलीकडचं दुसरं कोणतं कारण आहे? कुठलंही कारण कर्जबाजारी होण्याचं नाही. बरं, लक्षात घ्या की आज आता राजे बोलताना त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. किती आपली अवघड अवस्था आहे. आज शेतकऱ्याची अवस्था शरीर विक्रय करणाऱ्या, पोटाकरता शरीर विक्रय करणाऱ्या स्त्रीची जितकी अवस्था असते, सहन होत नाही, बोलता येत नाही, सांगता येत नाही, सहन होत नाही, बोलता येत नाही, सांगता येत नाही, करावंच लागतंय. ही शेती, हा धंदा, हे व्यवसाय आपल्याला येतं काय दुसरं? जनरली आपण माणसं अशी आहोत, पिढ्यानं पिढ्या आपल्या मेंदूमध्ये शेतीचा धंदा असा रोवल्या गेलेला आहे. याच्या पलीकडे आपण करायचं काय? काहीच करू शकत नाही. बरं, आम्ही तुम्हाला वेगळं सांगत नाहीत काय, तुम्ही निवडणुकीमध्ये ते आश्वासन
शेतीमाल MRP द्वारे करा, 2024च्या थकीत पीक विमा तात्काळ इत्यादी ह्या मागण्या आज आपण शासनाच्या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाच्या प्रतिनिधी या ठिकाणी आज तहसीलदार साहेब चंदेल साहेब आलेले आहेत आणि पोलीस प्रशासनाचे आमचे चव्हाण साहेब आणि या ठिकाणी सर्व उपस्थित शेतकरी आणि प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांना जे शेतकऱ्याला सहकार्य केलं त्या सर्वांच्या वतीनं मी महसूल विभाग, गृह विभाग आणि